हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही चाललो आहे बारामतीला पिकनिकला. आणि आरू बघा त्याच्या बाबांना कसा पकडून पुढं बसलेला आणि त्याचं हे नेहमीच असतं, कुठं बाहेर चाललो का त्याची ती ठरलेली जागा असते.
आलोय बाबा फिरायला. काय एक कुठलंच काम नाही अरे, फिरायला आलोय. ते गाडी पासिंग करायची होती, कलर नाही आली ओरिजिनल.
ए, कोण आले तो? कोण आले? ते कोणी पासिंग?
काय झालं?
जावई जावई जावई.
कोणी चालतं मुंबईवर? काय?
तर फ्रेंड्स, हा आहे माझा मोठा भाऊ आणि नेमका तो मोबाईलच्या दुकानात होता, मग भेटला आम्हाला बारामतीत, तर खूप छान वाटलं.
तर फ्रेंड्स, आम्ही बारामतीला आलोय आत्ता. आत्याचं ते डोळ्यातून पाणी येत होतं बरेच दिवस झालं, मग तिला आज सुट्टी होती, मग मामा बोलले की दाखवून घेऊया एकदा, म्हणून आम्ही आलोय आणि आरूला पण घेऊन आलोय. आणि मला जरा कणकणी आली, माझी इच्छा पण नव्हती यायची, पण तरी बोलले सगळे घरी एकटी काय करशील, आरू पण त्रास देईल, म्हणून मग आलो आम्ही. आणि असं काहीच करण्याची इच्छा नाही, कारण तब्येतच ठीक नाही, असं अंग सगळं दुखतंय वगैरे, म्हणजे ताप आल्यावर सांधे दुखतात तसं झालंय माझं. ताप नाही आला पण कणकणी आहे थोडीशी त्यामुळे. आणि आरूला भूक लागली आणि ह्यांनी हे बोलले गार्डनमध्ये जाऊ बसू जरा बरं वाटेल. आणि ह्यांनी जेवण वगैरे, म्हणजे आम्ही येताना जेवण वगैरे घेऊन आलोय, आरूची प्लेट जेवण सगळं आणले आणि त्याला रिक्षातच आता भूक लागली. आणि आत्या हे गेलेत हॉस्पिटलमध्ये आतमध्ये आणि मी चारते आता आरूला खाऊ, है ना. तर सगळे आतमध्ये गेलेत आणि मी आरूला खाऊ चारते आता. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा की आमचा आजचा दिवस कसा जातोय ते. आणि टफीला बरं नव्हतं, सकाळी त्याला सलाईन लावली, तब्येत अजिबातच ठीक नाही त्याची, अजून सुद्धा उलटा करत होता, त्यामुळे त्याला सलाईन लावली आणि त्याला घरीच ठेवले आम्ही. त्याला डॉक्टरांनी सांगितले आज तो काहीच नाही खाणार, उद्यापासून जेवण करायला लागेल म्हणून. आणि तो काहीच खात नव्हता, म्हणजे त्याला ऑलरेडी. आणि आम्ही आता आलोय गार्डनमध्ये, तर हे बघा चाललाय पुढं. आणि आज आम्ही सगळेच आलोय.
लावायचं बॅट पण केली का नाही? इकडं आण बाळा, थांब, बॅट नीट करू दे, इकडं आण.
तर आम्ही आता इथे बसलोय सगळे.
तीन दिवस काम केलाय ना लय, म्हणून दुखतंय रे. बाकी चपाती तेन डब्याला भरलेल्या आहेत.
असंच खा.
मागच्या वर्षी वडापाव घेतला आम्ही.
बॅटनी मार, बॅटनी, बॅटनी मार ना बाळा. हा मार, हा शाबाश. पप्पाला लागलं.
किती हसायला आले ओके.
बॅटनी मारायचं, बॅटनी मार दादा, बॅटनी मारून आणि इकडं. हा मार. येड नुसतं राबतय.
नका का दादा, ही कोण खेळायचं मग? दादा ही कोण खेळायचं? आरू इकडे. कितीला आहे? कितीला आहे?
पिवळाच आहे की तो वरचा.
ए नको कशाला,
फुटबॉल आणायला का नाही?
नको नको फुटबॉल आणायचा.
हो फुट
तर चाललेत हे असे आता. आणि मामा नाहीत आले, बसलेत मोबाईल बघत तिकडं. आता आरूला जरा खेळवतो आणि मग निघतो घरी. आणि आरू सगळ्यांच्या आधी पोहोचलाय बघा, झोक्याची वाट बघतोय. पलीकडे रिकामा आहे तरी इथंच वाट बघतोय. आणि आज पण आहे बरीचशी गर्दी.
निकाल दे तू.
नाही ना खाल्लं का?
<laughs>
हा पुढे तसं नाही, पण नाही, बस बस पुढे पुढे बस इकडे बस ना तू.
पाठीमागं बसा बरं तुम्ही, नको राहू द्या इथं. आणि हे बसले तिथं. हं? जेव्हा सिक्युरिटी येईल तेव्हा ब- आम्हाला समजेल आहे का नाही. तर मी बसले कारण मला काहीच करायची इच्छा नाही आहे बघा.
पुढे बस तिकडे, पुढे बस, इथं बस, इथं बस ना. अगं वज का दोघांचं बार काय इथं बसतो नाही मी बसतो नाही घेतला का?
पाठीमागं सरक दादा. हा छान, मला पण <laughs> म्हणाल बारकेत का तुम्ही बसलाय.
बस लागा तू तुला त्याला तर
अयो आपट बरं का खाली.
नाही बस.
अयो मी तर डायरेक्ट सरकते खाली.
हात हात आवळून धरू नको इथं.
हो ये.
मी बरं आहे तिकडून लय रिस्क काढणार. अरे अरे दीदीचा आहे, दीदीचा.
दे पैसे दे, पैसे दे. हो दे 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 दे.
हा टाक दिदे, टाक दिदे, का तुला.
हा ते खेळ खेळा दोघं जण तुम्ही.
हा ने का तुला खेळायला. खेळा तुम्ही, खेळा खेळा जा दीदीचा खेळायला.
आपण जाताना घेऊ बाळा, जाताना घेऊ आपण.
थांब थांब दे दे तुला, थांब दे तुला, थांब थांब, बस बस खाली तू. दे दे. हा कुठं आहे? दे बाबा दे दादा.
किती आम्ही आता इथून चाललोय हॉस्पिटलमध्ये, कारण डॉक्टर सात वाजता येणार होते, त्यामुळे येड आहे लय.
तर फ्रेंड्स, आता आठ वाजले तरी आम्ही इथंच आहे अजून आणि इतका कंटाळा आलाय मला तर. मला तर यायची सुद्धा इच्छा नव्हती, बसू सुद्धा वाटत नव्हतं, पण तरी सगळ्यांनी फोर्स केला आणि मग म्हटलं नाही पण नको म्हणायला, म्हणून मग आले. आणि आवाज पण माझा असं बसायला लागलाय, जरा घसा दुखतोय आणि गोळी खाल्लेली मी दुपारी, त्यामुळे मला आता जरा बरं वाटतंय. इतकंसं थिक सॉरी विकनेस नाही वाटत आहे, थिकनेसच म्हणणार होती मी, विकनेस नाही वाटत मला. तर आरूला पण कंटाळा आलाय आणि बसलाय मोबाईल बघत. तर मामांना आणि आत्याचं ते डॉक्टर सात वाजता येणार होते, मग सगळेच बोलले की आता थोड्या वेळासाठी घरी नको जायला, डायरेक्ट चेकअप करूनच घरी जाऊया. त्यामुळे आम्ही थांबलो होतो इतका वेळ, गार्डनमध्ये बसलो. तिथून मग पावणे सात वाजता कुकर घ्यायचा होता पण कॅन्सल झालं तिकडचं आणि मग आलोय आता हॉस्पिटलमध्ये, चेकअप झाले आता.
तर ऑलरेडी आहे त्यांचा नंबर, पण नंबर बहुतेक वाढला असेल किंवा कमी झाला असेल म्हणून चष्मा बघत होते. तर इथं मी जे बोलले त्याचा वॉल्यूम कमी केला आहे, कारण माझ्या बऱ्याचशा व्हिडिओंना कॉपीराईट पडलं आहे म्हणून. तर आरू मोबाईल बघत होता आणि त्यांनी म्युझिक लावलेलं एक, म्हणजे गाणं लावलेलं आणि कॉपीराईट पडतो म्हणून मग मी ते गाणं बंद, म्हणजे जो व्हिडिओचा वॉल्यूम होता तो कमी केला आणि मला रिपीट बोलायला लागलं. तर हे बघा, ह्याचं चाललं होतं यूट्यूब बघायचं.
टफी पण आजारी आहे, त्याला सकाळी सलाईन लावलेली, मग काय माहिती आणि त्याला बरं वाटतंय का नाही बिचाऱ्याला एकट्या.
तर इथला पण वॉल्यूम मला कमी करावा लागला, कारण आरूचं ते चालू होतं आणि त्याला झोप आलेली, त्यामुळे तो किरकिर करत होता, म्हणून त्याला फोन दिलेला बघायला जरा वेळ. आणि झोपवत होते तर झोपत पण नव्हता, म्हणून मला रिपीट बोलायला लागायचं.
कसं डबल असल्यामुळे कॉस्टली जास्त.
आणि ही जी आहे ना मम्मी, ही नी एकच फक्त एवढंच की ही पण कशाच्यात येणार आहे आणि डे नाईट होणार आहे.
ही डे नाईट पण येणार आणि लेझर पण जात नाही.
आता हे जर अठराशे
आणि ही कसा रेग्युलर येते, त्याला ब्ल्यू कोटिंग मध्ये येते, ब्रँड मध्ये येणार.
काय पाहिजे बाळा तुला? घेतलाय की चष्मा?
हे माझं आहे का ना मम्मी, मग हे माझं असं असं होणार.
हा,
चष्मा घेतलाय की तुला?
हे म्हणजे ब्ल्यू आहे का ना त्याला, हे लवकर होईल.
हे चांगलं आहे. पण
हे या हे असं बस.
तुला कुठला घ्यायचा आहे सोनू?
ह्यात दोन कलर आहेत. शेट दुसरं कोणी दाखव बरं.
तो ह्या पोराचीच
फ्रेंड्स, आम्हाला बारामतीतच बराच लेट झालेला, त्यामुळे सगळे बोलले की चला बाहेरच जेवण, म्हणजे हॉटेलमध्ये जाऊनच जेवण करूया. आणि आरू म्हणत होता माझा आईस्क्रीम दाखव, त्यामुळे आम्ही बाहेरच पार्टी केली मस्त.